श्री गुरुदेव दत्त. एका गावात एक श्रीमंत कुटुंब राहत असतं. नवरा बायको भरपूर दानधर्म करायचे, पण त्यांचा मुलगा देवधर्म करत नव्हता. लहान होता तेव्हा काही वाटलं नाही, पण जसा मोठा झाला तशी घरच्यांना चिंता पडली की पुढे याचं कसं होणार, हा तर देवाचं काहीच करत नाही. एकदा गावात एक साधू येतात. त्यांना हे कुटुंब विनंती करतात की एकदा तरी त्याच्या मुखातून श्री गुरुदेव दत्त नाम येऊ द्या. साधू महाराज खूप वेळ विचार करून त्यांना म्हणतात, मी सांगेल तेव्हा त्याला माझ्याकडे घेऊन या, मी त्याच्याकडून दत्तगुरूंचं नाव वदवून घेईल. ठरलेल्या दिवशी ते कुटुंब त्यांच्या मुलाला घेऊन साधू महाराजांकडे जातात. तेव्हा साधू महाराज मुलाला प्रश्न विचारतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तर काय होईल? मुलगा त्यांनाच उलट प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तर काय होईल? मुलाच्या तोंडून दत्तगुरूंचं नाव आलं हे बघून घरच्यांना आनंद होतो आणि ते निघून जातात. कालांतरानं वयोमानाने त्या मुलाचं निधन होतं आणि तो यमदेवापुढे उभा असतो. तेव्हा तो यमाला म्हणतो, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल ती द्या, पण आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. यम म्हणतो, विचार काय प्रश्न आहे तुझा? मुलगा म्हणतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की काय होतं? यम म्हणतात, मला दत्तगुरूंबद्दल माहिती आहे, पण एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की काय होतं हे मला नाही सांगता येणार. यासाठी आपण ब्रह्मदेवांकडे जाऊ, तेच ह्या प्रश्नाचं उत्तर देतील. यावर मुलगा म्हणतो, मी ब्रह्मदेवाकडे येईल, पण तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही म्हणून तुम्ही मला पालखीमध्ये बसवून ब्रह्मदेवाकडे घेऊन जायचं. त्या पालखीचे भोई तुम्ही होणार. यमदेव तयार होतात. दोघे ब्रह्मदेवाकडे जातात. ब्रह्मदेवाला पण तोच प्रश्न विचारला जातो. ब्रह्मदेवाला पण उत्तर माहीत नसतं. मग ते म्हणतात, आपण भगवान विष्णूंकडे जाऊ, त्यांना हा प्रश्न विचारू. तेव्हा तो मुलगा म्हणतो, माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आलं नाही म्हणून तुम्ही पण पालखीचे भोई होणार. ब्रह्मदेव तयार होतात. असं तिघे भगवान विष्णूंकडे जातात. भगवान विष्णूंना पण तोच प्रश्न विचारतात की एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तर काय होतं? विष्णू उत्तर देतात की दत्तगुरूंबद्दल मला खूप माहिती आहे, पण एकदा दत्तगुरू म्हटलं की काय होतं ते मला पण नाही सांगता येणार. आपण भगवान शिवांकडे जाऊ, त्यांना नक्की माहीत असेल. आता पालखीचे दोन भोई झालेले असतात. मुलगा विष्णूंना म्हणतो, तुम्हाला माझ्या प्रश्नाचं उत्तर आलं नाही म्हणून आता तुम्ही पंखा घेऊन मला हवा घालणार. असं करत ते भगवान शिवांकडे पोचतात. भगवान शिवांना पण या प्रश्नाचं उत्तर येत नाही म्हणून ते म्हणतात, आपण हा प्रश्न स्वतः गुरुदेव दत्तांनाच विचारू. असं म्हणून सगळे दत्तगुरूंकडे येतात. श्री गुरुदेव दत्तांना बघून मुलगा पालखीतून खाली उतरतो आणि दत्तगुरूंना प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तर काय होतं? तेव्हा गुरुदेव त्याच्याकडे बघून हसतात आणि सांगतात, एकदा गुरुदेव दत्त म्हटलं की काय होतं हा प्रश्न घेऊन तू आयुष्यभर बेचैन राहिलास आणि नकळतपणे कितीतरी वेळा माझं नाव घेतलं. त्यानं काय होतं हे जर तुला बघायचं असेल तर बघ. तू नाम घेत राहिला म्हणून प्रत्यक्ष यम, ब्रह्म, विष्णू आणि शिव हे तुला जन्ममरणाच्या फेऱ्यातून काढून माझ्या पायापाशी घेऊन आले. तू ह्या सगळ्यातून मुक्त झाला. आता कायम माझ्या चरणाजवळ राहशील. हेच ते फळ एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की मिळतं. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.